नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा सद्गुरु सेवादासा. तमेन हमेन सेन मालम हमारे अरविंद सुदाम राठोड ये हमारे नानान जाताई आज कंप्लीट तेरे दन वेगे. संत लोक केन चले गे भैया साठी केला आटा शेवटचा दिवस गोड भावा.
वेगे वेगे गोड वा
ये जीवनेर माई कु रेहेरच कु वागेरच कु रेथाणी जाहेरच ये समाजन लागत काही आणि काही देरच असे उद्देश पर कार्यक्रम बडे अतिशय सुंदर भी तम सामळन लिदे.
बरोबर वा वा जरूर.
धन्य तमार चाभरा तांडेवाळे ना आणि તમારે तांडेवाळे नतमस्तक होतो.
वा वा
मग चालू विषय सुरुवात करायला छु. बोलो सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, महान तपस्वी रामराव महाराज की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की, गुरु योगानंद महाराज की.
जय। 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 जय।
वीणावाळी माओ समाजेरी माओ कोण बाला उपवाळी माओ सेवा लालो भगती दिली तो बाला उमारी वाली माओ सेवा प्रेम वराड करायची ए जगेरी माओ. हो चराचरे मस्करा तेजमय चैतन्य आदिमय शक्ती पारब्रह्म जगद्गुरु संत सेवालाल महाराज गोरमाटी समाजेर हरो भरो कराळो देवतुल्य संत साहेब तो साधू संतेन वंदन करतो. चालू भजने सुरुवात भ्याव. आज हमारे बापुरे तीन सुपुत्र वो आज कार्या घडान लाये. कोणी काही भाग्यवंता घरी भजन पूजन त्यांची वाट पाहे रघुनंदन आचार्य घर कार्या वेणी भिया ओन बी भाग्य लागायचं बेट बेटा गुणवान निकळे करताय. आज हमारे बापुरो कार्यावियो करताय वो बापुरो भजने सामू वळताय. चालू विषय सुरू चालू विषय सुरू.
वाह।
याडी बापेरो रे याडी बापेरो घणो मोटो रे उपकार उपकार.
उपकार उपकार झाले सारा सेवा गाओ रे सारा
याडी बापेरो रे याडी बापेरो घणो मोटो रे उपकार उपकार जाए
उपकार झाले जरा
ए खरे देवा रे याडी बाप.
सेवा गाओ रे सारा
ओ याडी बापेरो रे याडी बापेरो घणो मोटो रे उपकार उपकार जाए
उपकार झाले सारा
खरे देवा रे याडी बाप.
ओ दोरी सेवा गाओ रे सारा
खरे देव येतो याडी आणि बापचं भियाव. कारण संत प्रमाण दिने स्वामी तिन्ही जगाचा आई बाप बिना भिकारी रे.
आई विना वा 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 वा
जे याडी बाप छेनी भ्याव याडी बापेर किंमत विचारू काही चीज छ.
हा हा
खरोखर जे याडी बाप छेनी ओरे आता भाग्यवान बेटा जगेम छेनी जगेम.
एनी
ए नव मीना नवधन पेटे मवागाई
ए
नवनाडी रो रे
वा भाई वा
दूध
ए
वो दुधेरो उपकार जाय सारे
ए बाबेरो बाबेरो
अरे याडी बाप.
ओ सेवा गाओ रे सारा
ए नव मीना नवधन पेटे मवागाई
वा वा
नवनाडी रो रे
ए भाई
शेर दूध पराई वो दुधेरो उपकार जाय सारे याडी
वा वा ए अरे बाबेरो अरे बाबेरो
अरे
बोलो दारे ओ बेगा ओ बेगा रे दारे दारा
करे देवा रे याडी बाप सेवा.
ओ रे सेवा गाओ रे दारा
ओ समाजे पर आजेरो कार्यक्रम हेन चाहतो तो पण सारी कार्यक्रम आचल बिचल वेगो भिया. अरे ये जगेर माई कू वागरेचा कू रेरेचा काही चालरो जो देखा आपण तमार हमार हुड्यांगेरी वातच भिया.
हो ना. देखा. बरोबर छ.
एके नंगाळेरो एके चापटेरो मनोज जरांगे पाटील छ वाळेती ओडेरो कोरच भियाव.
छ छ छ.
पण एक मराठा तो लाख मराठा करनाको.
जरूर छ. करना को.
आज मराठा समाजे सारू झगड रोज भिया.
वा वा.
सारी मराठा समाज एको बापा आवगो भडा तम हम आपण खेकडेरी चाल कना छोडेवाळचा.
आओ बरोबर.
अरे खेकडेरी चाल तम छोड दो पराणिया, अरे आंग पडो हाणिया हाणिया, काही कोणी पडो असे बाता बाती मग.
हवा वा वा. बरोबर.
अरे लोक देशे सारू प्राण देना के भियाव, अरे समाज सारू लोक लढरेच भियाव.
देना के जरूर.
जातीसाठी खावी माती, इतरासाठी खाऊ नाही मोती.
बरोबर. मोती.
जाते सारू लोक लढरेच रे गोरमाटी समाज सारू. हमारे हैदराबाद गॅजेटेर माई लोक आरक्षणेर माई लोक सारू लढाई रमरेज भियाव. मार गोरमाटी समाज माईर बी योद्धा आछे आछे आज उपोषणेन बेटेच रे.
रमरेज. वा वा.
काहीतरी वपर बोला. अरे समाज किम जारो छ, ये समाज कुशे दिशान जारो छ, ये पर आपण बोला भियाव.
जरूर. किंमत आरो छ. बरोबर.
अरे आबाल हमार गौरव के दिनो शिक्षण जे शिको कोणी नी ओर यात्रा हुको मन क्या छेनी.
जरूर. काही हाव
शिक्षण हा एक तिसरो डोळाच भियाव.
जरूर छ.
बाबासाहेब आंबेडकर के जागे केन चले गो, शिक्षण है वाघिणीचे दूध, जो पेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. करताना चालू भजने पर्या. हा गजानन भाऊ चव्हाण रेवाळ इडसी तांडा ही हमारो प्रिय मित्र, खूप काही म हमार जनाती भजने हम आवगेचा जनाती हमें प्रतिसादच उंदुरे समिती सुद्धा मन एक से एक रुपया बहुमान दिने. धन्यवाद धन्यवाद. चालू भजने सुरुवात भ्या. या देशेर माहित हम देखरेचा भ्याव.
जरूर.
जाती सारू लोक माती खालदे रे, इतरासाठी खाऊन नाही मोती.
खागेनी. बरोबर.
तम हम कतराक दन बातू पडेवाळचा कोणी काही सेवा भाया केन चले गो शिक्षण शिको रे पोर पोरिया.
वा वा. हवा. जेरे बाद केसुला नहीं मोरिया.
तमेन हमेन जर केसुला नाही जर मोरेरी तो गोरमाटी समाजाने के चव्हाळा पाळू लागे भियाव.
जरूर छ.
तमेन हमेन एके गुणा पर बेसू लागे, तमेन हमेन एको बार मीटिंग लेणू लागे.
बेसू लाग्यो
कधीतरी गोरमाटी समाज कधीतरी आडरानेन जारो विय ओन वाटेन लगाय सारू कधीतरी तमार दिशा भूल वेरी विय, ओन वाटेन लगाय सारू तमार हमार गरज से भियाव.
तो
कोणी काही अरे शिक्षण शिको रे पोर पोरिया, जेर बात केसुला नाही मोर्या साधू संत केन चले गे, पण आपण वेगळं समजली रे भिया.
हवन वेगळो.
शिक्षणेर महत्व आम्हाला गौरव महाराज केदनो तमेन आभाल कोणी काही.
जरूर.
अरे आंध्र प्रदेशरो एक कोर राजस्थानी कोर साडी वेचन तांडे मावज भिया, मार तांडे माणूस गती वेगी साडी वेचाव राजस्थानी आलो मार तांडे मायो साडी वेचेन आणि साडीर नाम केरो गुदू गुदू पोका झुमझुम लागे चुमचुम लागे के लागो.
हवन आओ छ. बरोबर. आयो. काही को. बरोबर छे.
म्हणजे वंदूर भाषेर मायो साडीर नाम केरो गुदू गुदू पोका झुमझुम लागे चुमचुम लागे, तम साडी लोक लागो नरमगार साडीचं.
हवा. नरमगार छ.
पण आपल्या समाजाने कळो कोणी केनी केनी कळो कोणी भ्या.
कळो कोणी.
आपण शिक्षणेर असो एक महत्व पाहिजे करता शिक्षणे पर भजन बोलतो. चालू भजने सुरू, चालू भजने सुरू.
वारुत.
कोणी काय हे जाग रे विद्यार्थी जागनी तो देश न लागिये आगर. जाग रे विद्यार्थी जागनी तो जाग रे विद्यार्थी जागनी तो देश न लागिये. जाग रे विद्यार्थी जागनी तो देश न लागिये. जाग रे विद्यार्थी जागनी तो देश न लागिये.
हा हा शिक्षणेर पाया तम मजबूत करो, शिक्षणेर पाया तम मजबूत करो, कामे पुरता साधा मोबाईल वापरो, जेरो आरक्षण वरो खूप काही खपरो, भारतेन फुके सारू पाकिस्तान टपरो.
आहा
उठ हिमते ती कामेला लागणी दो, जागरे विद्यार्थी जागणी दो देशन लागे. हा हा शिक्षणेर पाया तम मजबूत करो, शिक्षणेर पाया तम मजबूत करो, कामे पुरता साधा मोबाईल वापरो, जेरो आरक्षण वरो खूप काही खपरो, भारतेन फुके सारू पाकिस्तान टपरो.
ए वा वा
हिमते ती कामेला लागणी दो, जागरे विद्यार्थी जागणी दो. ओ शिक्षणेर पाया तम मजबूत करो, कामे पुरता साधा मोबाईल वापरो,
जरूर. जेरो आरक्षण वरो खूप काही खपरो, पाकिस्तान टपरो.
आर भारतेन फुके सारू पाकिस्तान टप करा तम हम जागेवाळचा कतराक दन मरे मरा राजा साकी केवाळचा तम हम.
खराचा केवाळाचा. बरोबर.
कोई भेते आपले जाते पातेर, कोई भेते पंडू राजा आपण काका दादा लागते ते, कोई सगाशण लागते ते.
कोणी कोई छे निर्भा.
अरे मार गोरमाटी समाज अंधकार्यम पडोजून वजाळेमलार प्रयत्न करा.
बरोबर.
ये भजन्या शिल्पकार छ कोणी काही, अरे ये भजन्या गतिरोधक छ.
शिल्पकार छ हवनी गतिरोधक
ये समाज कधी जर वळणे वाटेन जर जारो तो वाटेन लगारो भजन्यारो काम छ ब्याव करता. चालू भजने पर हमार राजेश दुधाराम जाधव बापूरो जमाई, हा, ये हमारे जमाई बापू सामुदी सुद्धा एक सौ एक रुपया आणि अनिल गणेश आडे रेवाळ पांगरी तांडा ये मार भाऊ सामुदी सुद्धा एकावन्न रुपया बहुमान दिने.
नवस
धन्यवाद धन्यवाद. चालू भजने सुरुवात. कोणी काही भ्या तम हमें शिक्षण एक महत्व पॉइंट भ्या.
हवा काहीच हवा
कोणी काही जागणे विद्यार्थी जागणे तो देशे लागेवा एकदम आग भिया. जाग जाव गोरमाटी कतराकदन राजा महाराजारी कहाणी गावाळचा.
जरूर जरा दमेती बोलणी हवनी
कोणी काही कतराकदन राम रामायण वाचेवाळचा.
बरोबर छे.
अभी आत्रा आत्रा ज्ञानेरवाद भिका महाराज हमार प्रकाशजी महाराज गौरव महाराज खूप काही તમે ज्ञान के केनी मातेम बेटो, ये मार काकी दादी मातेम बेटो, तमार मातेम बेटो.
के कोणी बेटो कोणी
अरे काहीतरी समाजेरी हितेरी वातको बुडत असे जग.
हितेरी देखवेना डोळा म्हणूनही कनवळा येत असे.
अरे साधू संत बरका बरका समाजेर माही चले गेले तमार हमार माहिती जीवता साधू संत वेन चले गे.
चले गे.
कतराकदन तम हम हानू करेवाळाचा कतराकदन राजा महाराजारी कहाणी गावाळचा.
बरोबर छे नी
कोणी काही महाभारतीय पंडू राजारी कहाणी गारे.
गारे.
अरे वेग वेगे वे उदूर सतयुगेर माई काळेर माई करना के काम.
बरोबर छे.
रामायण वाचरे, रामायण ढेर वाचे आपण
हवा वाचे पण राम कोई बने कोणी कोईच कोणी बने.
राम कोई बने आणि रावण
रावण तो घरे घर दूर दूर करे बापू.
તમારી પાણી ચાલુ યોજનાથી રાવણ आता दूर दूरच करते हिंडरे
बरोबर छे. राम कोई बने कोणी
महाभारत तम खूप जण ती वाचरेचो.
खूप वाचे पण कृष्ण भगवान कोईच कोणी बने.
कृष्ण भगवान कोई बने पण वर मामा घणे वेगे, कंस मामा घणे वेगे, घरोघर वेगे महाराज.
हा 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 गळे हवनी गळे घर घरोघर
अब रामायण माई जर तिथे आपण रावणेन कच आग्यार दस मुंडी व्यक्ती कस, बरोबर नाही महाराज?
हवनी बरोबर छे नी. हवा
दस मुंडी व्यक्ती कच रावणेन. अब एके मुंडी बाल बच्चा रात जर कळू लागरोस, अभी दस मुंडी को काय हे पडगो कोणी काही?
बरोबर छे नी. वो काळ वसोरा महाराज.
अरे तम हमें भोकनी वाता छोडदा, काहीतरी तम हम हितेरी वाता करा करताना मार समाज की जागे पाव जाय भिया.
हवा हव रे
अरे समाज रानटी समाज सरे, अरे दशारमाई समाज होतो, पण मार थोर साधू संत अवतार रीते करता तमेन हमेन दिशान लगाय दिशान.
रानटी समाज. हवा
लगाए.
कारण I P S commissioner तहसीलदार चावछ. हा हा I P S commissioner तहसीलदार चावछ.
वा वा.
पंतप्रधान निधी, मुख्यमंत्री निधी, आमदार निधी, खासदार निधी तो मोठी मोठी आवछ.
बोल बोल.
आतरी भली निधी पच कत कत जावच, येई निधीन पच देके सारू शिक्षणे वाळ चावछ.
ए
वेटा देख रे गाजा विरोधा गणी दो जाग रे विद्यार्थी जागणी दो देश लागियो. हा हा I P S commissioner तहसीलदार चावछ.
वा वा वा.
पंतप्रधान निधी, मुख्यमंत्री निधी, आमदार निधी तो मोठी मोठी आवछ.
बोल बोल.
आतरी भली निधी पच कत कत जावछ, येई निधीन पच कुळ कुळ खावच, येन देके सर्व असे शिक्षणे वाळ चावछ.
ए वा वा.
देश रे गजाली रोदा गणी दो जाग रे विद्यार्थी जागणी दो देश लागियो. हो हो जो मन क्या शिक्षण शिकिय how मन क्या प्रगती पदेप जाळोच भ्या.
हवनी जायवाळो छ.
कोणी काही? अरे लाख लाख दोन दोन लाख रुपया पगार सर या शिक्षण वाले येऊन हम हात मस्त ते बेस मारेच बॅचेर दी तीनशे वर पोलीस वाळाच.
बरोबर छनी पोलीस वाळ छ.
कोणी काही?
तू मरगो एवढी बरखा बरखान भजनी
एम I बी घणो फायदो છે ને महाराज, एम I बी घणो फायदो.
ये माई काय फायदो छ
अब नोकरी लागे तो घणो घणो लाख रुपया पगार भी है आणि वर मिनार मिना पगार हो तीस दनेर बाद एम पगार, हमार घंटा दोन घंटा पगार नगदम चकदम છે ને हमारो.
वियनी बरोबर छे नी पगार
पण काय कर्या उशाला शिकन तरी एम आयत फायदोच.
हाव नी. वा
कथा आपण अंधश्रद्धारी वात काढा, राजा महाराजारी कहाणी बंद करा आणि मार समाजेन काही लागत उद्धारे आपण.
बंद करा देर छ
अरे पेनार काळेर माई मार गोरमाटी समाज असो सुरवीर वेन चले गे भिया.
असे शूरवीर.
अरे बाप जर बाजे बेटो रो तो बेटा बाजून चल जातो तो
आब तो बापन बेटा एक बाजे पर बेसन गिलास गिलास लगान खपका देईन रे.
खरोच ठपकार रेज महाराज कधी कधी देख रे हम.
हवनी हवनी
अरे पेनारी बोडी सासुरो नातो वसो येतो, नळद जठाणीरो नातो वसो, नळद दरवाळी जठाणी दरवाळीरो नातो वसो येतो, नळद भोजाईरो नातो वसो येतो, मर्दानगी खाणो की खादे हो आणि मर्दानगी रे.
वसो वेतो वसोर हवनी रे
अरे ठोकरे ती सशा मार मारन खादे कस गोरमाटी हानु कचकरन केव करू ह्या हानूच પછી मन आडो मन क्या तो जमेनी नु आवाज मारने शिबेन वो आंधळे रो काय रो पण गोरमाटी समाज एम कचनी बा अरे लात मारून पाणी काढ्यावर समाज आपलो पण तम हम कतराक दन आपलो वाघ वेते भिया आणि सळ्यावेन कतराक दन जगेवाळाचा.
वो काय आंधळे रे काय महाराज पेनार सशा बरोबर छ. हवनी
अरे वाघ तो वाघेरी डरकाळी फाडन रा वसो जगीर मै वागन जावा वागन.
जगरेचा.
करण मार एक याडी बाप पेपर भजन बोलता मा कार्यक्रम रजा द्यावालो छु. कोणी काही ए बोडी करण मत जाळ मारी याडी ए बेटी करण वगा बोडी ए बोडी करण मत ओ बोडी करण मत जाळ मारी याडी ए बेटी करण वगा.
हवा बेटी करण वगा बोडी.
अब ये सासू काही अब एक्सपायर हेनावगीचे धोळो मातो योगो सासू उरो वो ध्याने वातलो आप तमार हाते मारो कारभार पडो.
हवनी बरोबर छ.
अब ये काय आप डोकरी डाकरी वेगीच आप वय संपगी जो बोडी हातेम कारभार देना को.
देना को देना को घणी
पण येई घणी चिंगट महाराज येई घणी चिंगट ये देईनी बोडी हातेर कारभार कल्पेर किंजी कडे बार कोणी काही संदुकेर बी किली कंजे कडे बार तम कतराक दंड रखाडो याडी बोडी हातेम कारभार देना को.
कशेन ती बरोबर छ. हवनी हव देना कोणी शेरा नाकणू
आय बोडी शेरा नाकणो आब या मार बोडी घरे माई जनादी मारो घर तुझे दाखल उफळगो.
हूँ काही जरी किती तरी शेरा नाकणू या हवनी शेरा नाकणू दुधे दाखल उपणाच
हाव या काही करे दोन ओन शेरा नाकणो તમારો ઘર દુધે દાખલ ઉફળસ આવું ભલી કાની મત ઉફળો માઈસ કાની પત્ર પડ રે ઘરે મત पण शेरा हाव बोडी તમાર હાથે માર કામ ખોસલસ.
हव पड बरोबर छ. खोसलच
पण अब हम कधी कधी देख रे एखादी नवा नवी बोडी करन जर लाय महाराज अब नवा नवी बोडी जर करन लाय तो घरे माई हुक जाव चुक जाव.
लाय हुक जाव छे नी
सासुरो काम चोन सदारण के दरो बेटा આપણે घर आवतो जावतो छ આપણે घर चार मन क्या आवच चार मन क्या उठच चार मन क्या बेसच हानू वागणूक बरोबर छे नी.
बेटा बेसच छे नी हवनी
तार ससरो बारी बलाची याडी आछो रेणो आछो निर्मळ चिरमळ रेणो घरे माई.
बरोबर छे.
अब एखादी नवीन जर बोडी वळा आणली आहे और हातीत एखादी बाटीन डाग लागगो पण समजान के देऊ बेटा आज बाटीन डाग लागो जो कोण लागो सवारती लागे मत पण आप सासूई घणी कालेटी बाजी वेगीच महाराज कती कती हा सासू हातेम बाटी वटाली आहे हानू वटाली हातेम बाटी आळी आळी फरियन आळी माई बलाय बाई मन क्यान बलाय ए पेमला वराबाई ए नंदा तुई वरा ए सामका तुई वरा ए कमली तुई वरा.
लागो हाव मत लागे तर वेगीनी बापू वटाली आणि आळी आळी फरी येऊ हाव वराबाई देख तुई वरा हाव तुई वरा. आता हे महाराज किरी नाम मतली एखादी बाई येतो पकडून झपकाय
आता कमलाबाई एकही छे शे मालमचं मचकी चारली तो.
कशेर छे
हा देख मार बोडी बाटी नाखीच ई बाटी नाखीच बाटा याडी हानूच पकडणी वत लटा सदर जावच नी पण हानू तम बोडीर अपमान करे तमार बुडा पळेम सेवा करच गु आय तमारो टिटवा दाबी होतो टिटवा.
देखणी पाटी नाकीच बाटा सदर जाव कशेन करिये महाराज बरोबर छे.
अरे पेनार काळेरी मारी बोडीनं जर मार सासू पेनार काळेरी बोडीहून जर सासू जर धोबो भरी डाळ देना का महाराज ओतराच डाळ रांधेर अधिकार येतो.
हवा बरोबर छे.
धोबो भरी जर डाळ देना का पेनार सा बोडीनं तो ओतरी डाळ रांधती ती बोडी वन अधिकार कोण येतो शिलक डाळ रांधेरो.
देना का कोणी येतो
आणि ऊस डाळ जर शिळ एखादी वेळा जर खातू खातू जर शिळ डाळ उड जा तो हु बोडीनं हाऊ डाळ परभाती बोडीन खाणू लागतो तो हाऊ डाळ बोडीनं परभाती उठून खाणू लागतो तो शिळ डाळ.
ऊर्जा तो ऊ बरोबर छे. खाणू लाग आबा काही सासू छे नी काही आबाई छे नी
आप काही बोडी छे नी काही आप काही बोडी हाती ती डाळ शिलक रे नाही काही आबर बोडीन केन देखो भेन याडी होतम शिळ दाल पेमला ही रातेर दाळ उरगी जो तू खान देखलं अनु केन तो देखो आबेरी
रचनी ऊ भगोन ऊ भगोनी जर माध्यम न घाली तो मन का महाराज.
उ भोगोनी तमार चोटला मार खावचू.
बरोबर छ.
अरे वसो जमानो रेगो कोणी करता मार भजन को बिया बोडी करण मत जा मारी याडिये बेटी करण वगा बोडी बेटी करण वगा.
हा बेटी करण वगा बोडी.
बोडी.
ए बेटी रो प्रेम बोडी न दे देळू स्वर्गती सुंदर घर बालेळू ए वसो करण मत जा मारी याडिये बेटी करण वगा
बोडे
बोडी करण मत जा मारी याडिये.
वगा बोडी.
ए सासुरो प्रेम बेटी रो प्रेम देख बोडी न दे देळू
वारे भाई वा.
घरे माई सुखी समाधान रोळू वसो करण मत जा मारी याडिये बेटी कर
ए गडा वगा बोडे
बोडी करण मत जा मारी याडिये.
वगा बोडी.
ओ घर स्वर्गेती सुंदर वेदाज भिया पण एको बाती रा आपण.
वेजावच. बरोबर
आज जिंतूर तालुकार माई मारो साळो विनोद आडेकरण उपोषण बेटो अमर उपोषण किदो छोदनेरो लोक देशे सारू तमेन आबाल के दिनो देशे सारू काही कर रेच रे.
बरोबर छ. बलिदान दरेच बलिदान.
आज मनोज जरांगे पाटले एस डी एस पी रो संरक्षण सेबी जडेरो संरक्षण अजून आता हाय लेवल कोरियन घालदिनी ले जान पण तम हम कतराक दन अंधारेम सोवाळचा तम हम भी उठा.
छ छ लेजान घालतीने. बरोबर छ.
अरे हम देखरेचा तेलंगणार बोली भाषा एक चा आपण कोणी काही आंध्रार बोली भाषा एक छ वो एस टी म
उठा. एक छ एक छ लेणी देणी छ लेणी देणी छ.
कोणी काही अरे उंदुरो आपण बेटी व्यवहार रोटी व्यवहार आपण उंदुरो छ वो एस टी म आणि आपण टेम्पूम पण आपण करा सदरेवाळचा आपण बी आरक्षण सारू हक्के सारू लढा.
हव छ. बरोबर छ. आपण टेम्पो. बरोबर छ. सदरे
अरे मार गोरमाटी समाजेरो नोंद निघलीच नोंद हैदराबाद गॅजेटेर माई
लढेर छ. नोंद काही केर कॉस्टच आब महाराज एसटीर.
कोणी काही आ नोंद निकली छ कर कोणी काही आज पुरावा छोरे उंदुरकन दाखला छ तम हम कतराक दन अंधारेम सवाळचा पै देशे सारू गोरमाटी समाजे सारू बियाव उठो जागो एको बापा काही कोणी पुढे बाता बातीर माई काहीतरी समाजेर ही बात समाजेन को आपण समाजेर पिसा लेरेचा समाज आपण बाटी खरा थाळीन पिसा देताळीन आपण आदर सत्कार करन तमी रामेन वाट लगारोच वर काहीतरी आदर सत्कार करा कर थाळी बोलतो बोलतो खूप काही તમાર वेळ लेलो शब्द माती शब्द वेगोवी धावती वगैरे मैं सेवा की दो कोई चुकोई मैं एखादी शब्द तो मार माफ करियो आतरी आशा लेतो मग कार्यक्रम पुन्हा रजा दूचू.
हव नी पुरावो छ लोको कोण दाखला छ. हाव
पाच तत्वेरो विना वजाऊ सकर सेवा भा
आया
तारे गोरू रे माई पामळो या जोर या ए
देवा.
काम करो देरो चुरमो बणाऊ शंकर सेवा भा। तारे गावणी आरे लावू जर काढ आई. हो हो हो. जय सेवालाल, जय गोर, जय गोर.